गेल्या आठवड्यात दिनांक अठ्ठावीस आणि एकोणतीस रोजी मुदखेड तालुक्यासह शहरात सरासरीपेक्षा जास्तीचा मुसळधार पावसामुळे तालुक्यातील अनेक गावांना पावसाच्या पाण्याने वेढा घातला शहरातील अनेक प्रभागात नागरिकांच्या घरात पाणी शिरल्याने पा घरांची पडझड झाल्याने मोठं आर्थिक नुकसान झालं याकरिता आज दिनांक दोन सप्टेंबर रोजी तालुका आणि जिल्हा शहर काँग्रेस कमिटीमार्फत नायब तहसीलदार मारुती जगताप यांना निवेदन सादर करत अतिवृष्टीग्रस्त पीडितांना पंचनामे करत सरसकट नुकसान भरपाई देण्यासाठी शासन स्तरावर पाठपुरावा करत त्वरित आर्थिक नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी पाठपुरावा करण्यात यावे यावेळी तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष प्रतापराव देशमुख काँग्रेस शहर अध्यक्ष कैलास गोडसे माजी उपाध्यक्ष करीम खान साब जिल्हा सहसचिव गिरीश कोत्ताबार शहर काँग्रेस उपाध्यक्ष सूर्यकांत चौदंते यांच्यासह सर्व काँग्रेस फ्रंटलचे कार्यकर्त्यांची उपस्थिती होती जो ढग जो बारिश हुई उस बारिश की वजह से हमारे तालुके में ग्रामीण में और शहरी भागों में जो पानी एक दूसरे के खेतों में और घरों में जो घुसा लोगों की बहुत सारी नुकसान हुए वाली है उसके लिए शासन ने दखल लेना चाहिए जो भी सर्वे हुआ होगा फिर से और री सर्वे कर कर और जो लोग बचे हुए हैं उनके और लेके उनको कुछ अपने को मदद देना है वो मदद देना चाहिए इस वास्ते मैं हमारे तालुका अध्यक्ष कांग्रेस के शहर के शहर अध्यक्ष कांग्रेस के और हमारे पत्रकार हमारे पाशा भाई उनके साथी रजाक भाई हाफिज भाई चौधन थे और हमारे शर्मा साहब और आने वाले अतीक भाई तमाम लोग इसमें हमारे निवेदन में अभी शामिल थे इस वास्ते मैं सब पत्रकारों से एक गुजारिश करता हूं कि तमाम पत्रकार इस पर जोर देकर शासन से भारी से भारी मदद का बोले और सबको इसका लाभ मिले इतना बोलकर मैं अपनी बाबत पावसाच्या अति अति पावसामुळे तालुका व शहरात नुकसान झाले या शेतकऱ्या व मुतखेड शहरातील वस्तीमध्ये पाणी घुसले शहरात शेतामध्ये पाणी घुसले यांना सरसगट अशी मदत द्यावी या दृष्टिकोनातून आम्ही काँग्रेस पक्षाच्या तालुका व शहर काँग्रेसच्या वतीने निवेदन आता दिलेलं आहे एक शासनाला एक तुमच्या माध्यमातून पत्रकारच्या माध्यमात विनंती आहे तुम्ही तर फार कवरेज दिलंच आहे तरी अजून काही चुकलं असेल काही राहिले असेल तर तुम्ही तुमच्या माध्यमातून तुमचा जो व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे ती तहसीलदार साहेबांना द्यावी आत्ताच मी तहसीलदार बोललो किंवा ज्यांचं खरंच नुकसान झालं आहे त्यांना मदत मिळावी नाही तर पाणी एकाच्या घरात आणि पैसे दुसऱ्याच्या जा घरात जाऊ नये अशी परिस्थिती शासनाने करू नये आताच मी विनंती केली तरी या सर्व पत्रकार बांधव आणि सर्व प्रेमींनी जे वेळोवेळी आपण ज्या कामात सहकार्य करतात आणि मदत केली लोकांना काही भागात जाऊन पाणी काढलं आहे काही लोकांना स्थलांतर केलं आहे काही लोकांना अन्नदान केलं आहे ह्या सर्व गोष्टी काँग्रेस पक्षाच्या वतीने केल्यात त्याकरिता मी आमचे तालुका अध्यक्ष ग्रामीण भागात फिरून आढावा घेतला त्या सर्वांचे मी काँग्रेस पक्षाच्या वतीने आभार मानतो आणि पत्रकार बंद वेळोवेळी आम्हाला सहकार्य करतात आणि लोकांच्या अडी ते व्हिडिओ टाकतात त्यांचे कव्हरेज देतात त्यांचे आभार मानून मी दोन शब्द संपवतो आपल्या भागात आपल्या शहरात काही घरामागे पाणी शिधल्याच्या नंतर पंचनामा करण्यात आला नाही त्या आता ते पंचनामा पंच करता येत नाही कसं झालं ते सगळं साफ झाली नाही पंचनामा ऑलरेडी केलेला आहे फक्त त्यात ते, ते लोक सुटू नये यासाठी मी तहसीलदार साहेबांना विनंती केली त्यांनी सगळं तत्पर दाखवले आम्ही फोन केला तहसीलदार साहेबांना साहेबांनी सकाळी आठ वाजल्यापासून सर्व शहरातले पंचनामे केलेत आणि बरो ते बरोबर घेतलेत त्यांनी आता उर्वरित काही राहिलेत त्याच्यासाठी आपण एक निवेदन दिले आता नाही गेले होते तरी आपण विनंती करूत ना इस्लामपुरात जा म्हणून अजून एकदा विनंती करूच नाही तर जात नाही पत्र देऊ शासनाला मुदखेड तालुक्यात आणि वस्तीतील घरांची पडझर याचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे आम्ही काँग्रेस पार्टीच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन कोल्हापूरच्या निकषाच्या आधारे सर्व शेतकऱ्यांना त्या पद्धतीने मदत मिळावी ज्या पद्धतीने शासनाने कोल्हापूरच्या निकषाचा वापर करून शेतकऱ्यांना मदत दिली आहे त्या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांचं पूर्ण शिवार वाहून गेलं कदमाफी द्यावी सगळ्या सर्व शेतकऱ्यांना सरसगट या शासन कोल्हापूर कोल्हापूरच्या निकाय सवारची मदत मिळणे अपेक्षित आहे त्यासंबंधीचं निवेदन आज तहसीलदार आहे आणि अशी अपेक्षा शासना आहे आमच्या मुख्य तालुक्यातील राजवाडी पिपळकोटा मगरे आणि डोंगाव म्हणजे शासनाच्या निष्काळजीपणामुळे तलाव फुटल्याने या गावातील पूर्ण शिवारे वाहून गेली आहेत नोतो आज होत ते नव्हतं झालेलं आहे आज मदतीची गरज आहे आणि अशी अपेक्षा करतो आम्ही की शासन त्वरित पेंचनामे करता यांच्या शिवारात आज कुठल्याही प्रकारचं की कोल्हापूरच्या निकषाच्या आधारे या लोकांना या तीन गावातील लोकांना तर इंधन तातडीने मदत द्यावी आणि सरसगट जे शासन आहे ते त्वरित करून काँग्रेस पक्षाच्या वतीने निवेदन देण्यात आले आपल्या भागात एकीकड रास्ती झाली परंतु लोकप्रतिनिधी या भागाचं नेतृत्व करतात अशा प्रकारे दखल घेऊन दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा अँड ट्वेंटी फोर मराठी न्यूज चॅनल